durga saptashati अध्याय 7. ॐ श्रीं नमः. ॐ क्लीं नमः. ॐ ह्रीं नमः. श्री गणेशाय नमः. रत्नजडित सिंहासन वर्णजीचा असे श्याम, शुकशब्द करी श्रवण ऐसे ध्यान देवीचे. मस्तकी अर्धचंद्र विराजित, कमलावर चरण ठेवित, कल्हार माळा गळ्यात, वीणा मधुर वाजवितसे. भाळी बिंदी वर्तुळाकार, रक्तवस्त्र अंगावर, ऐसे ध्यान सुंदर मातंगी नाम देवीचे. चतुरंगिनी सेनेसहित चंडमुंड हिमालयी जात, सिंहवाहिनी durga देखत पर्वत शिखरी बैसली. आयुधे सरसावोनी सर्व जाती धावोनी, durga क्रोधे करुनी भ्रुकुटी तेडी करीतसे. क्रोधे मुख काळे पडत, काली विकराल प्रकटे तेथ, नरमुंडमाळा शोभत चर्म पांघरिले चित्त्याचे. विशाल उग्रमुख जिव्हा बाहेर लवलवत, भयंकर गर्जना करीत दैत्य संहार मांडिला. विशाल भयंकर रूप धरिले, भूमी गगनासी व्यापिले, सहस्रावधी दैत्यांसी पकडिले एका मुठीत कालीने. चिमटीत अश्व रथ गज सारथी, पकडोनी आपटी भूमीसी, संहार करी ऐसी महाकाली जगदंबा. काही क्षणाभीतर मारिले लक्षावधी असुर, हे पाहुनी चंडमुंड भयंकर धावोनी जाती कालीवरी. सहस्रावधी शर सोडती ते कालीवर, ते सर्व मुखांतर शोषून काली घेतसे. एक भयंकर तलवार हाती घेऊन उग्र रूपदावी भयंकर जैसा प्रलय मांडिला. हाती घेऊनी खडग हम शब्दोच्चार करीत, चंडदैत्याचे कापित शिर तेव्हा अवधारा. चंडदैत्या ते मारून देवी करी गर्जन, मुंड येई धावोन देवी लागी माराया. त्यासही धराशयी तात्काळ देवी करी पाही, चंडमुंड लबलाही मारिले पहा देवीने. पाहुनी चंडमुंड मृत दैत्यसेना पळो लागत, चंडमुंडाचे मस्तक उचलले पहा देवीने. चंडमुंड शिरे घेऊन पातली काली चंडिका स्थान, दोन्ही शिरे दाखवून देवी लागी म्हणतसे. महाकाली म्हणे चंडिके प्रत, ही शिरे महादैत्य आणली भेट तुझ प्रत, स्वीकारिया ते तू देवी. आता शुंभ निशुंभाते तू मारी स्वहस्ते, ते कार्य तव हस्ते होणार आहे अवधारा. चंडमुंड शिरे पाहून अंबिका चंडी बोले वचन, चामुंडा नामाभिधान तू ते म्हणती जाणपा. चंडमुंडा ते मारिले चामुंडा नाम दिले, प्रख्यात देवीचे झाले नाम पहा हो भुवरी. ऐसी काली चामुंडा प्रख्यात झाली देखा, ऋषी म्हणती नृपा एका चरित्र ऐसे देवीचे. श्री मार्कंडेय पुराण देवी महात्म्य वर्णन चंडमुंड आख्यान 7वा अध्याय गोडहा.
स्वस्ति durga saptashati अध्याय 7वा समाप्तः. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.